शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमी. शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. सरकारने तीन धडाकेबाज निर्णय घेतलेले आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. संपूर्ण बातम्या पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. आता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहायचा आहे. 58,000 शेतकऱ्यांना दिले 443 कोटींचे पीक कर्ज. खरीप हंगामामध्ये 1470 कोटी 97 लाखांचे उद्दिष्ट. सध्या पाहायला गेलं तर पीक कर्जाबाबत ही अपडेट आपल्याला राज्यभरातून दिसून येत आहे. उन्हाळ्यातील 110 दिवसांच्या दूध अनुदानावर शासनाची फुली, अध्यादेशाच्या मार्च ते जूनचा उल्लेखच नाही. सध्या जर पाहायला गेलं तर दूध अनुदानाबाबत सर्वात मोठी बातमी आहे. उन्हाळ्यातील 110 दिवसांच्या दूध अनुदानावर शासनाची फुली अशीच परिस्थिती आपल्याला दिसून आलेली आहे. अध्यादेशामध्ये जे आहे ते मार्च ते जूनचा उल्लेख नसल्याचं देखील काही कारणास्तव सांगण्यात येत आहे. आता मोठी बातमी पाहायला गेलं तर 3.25 लाख शेतकऱ्यांना पीक विम्याचे 138 कोटी भरपाई मिळणार. सध्या पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा मिळणार आहे. गेल्या वर्षीच्या खरीप हंगामासाठी मदत आपल्याला पाहायला मिळत आहे. रक्कम बँक खात्यात आता लवकरच वर्ग देखील करण्यात येणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना पीक विम्याची गरज देखील मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत होती. आता जिल्हे देखील व्हिडिओच्या आतमध्ये पाहणार आहोत. 1,14,000 शेतकऱ्यांचे विमा कंपनीने जे आहे ते आता विमे स्वीकारलेले आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना यामुळे चांगला दिलासा देखील मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना पीक विमा मिळत नव्हता, परंतु बातम्यांच्या माध्यमातून ती बातमी आपण जोर लावून धरलेली होती. आता लवकरच कंपनीने देखील निर्णय घेतलेला आहे. 1,14,000 शेतकऱ्यांना जे आहे ते शेतकऱ्यांची विमा कंपनीने परतावे देखील आता पाहायला गेलं तर स्वीकारल्याचं दिसून येत आहे. उन्हाळ्यासाठी मिळणाऱ्या 110 दिवसांच्या दूध अनुदानावर राज्य शासनाची पोलीस शेतकऱ्यांची फसवणूक. अध्यादेशाच्या मार्च ते जूनचा उल्लेख नाही. दुधाला उत्पादन खर्चानुसार हमी भावाच्या मागणीकडेही दुर्लक्ष अशी बातमी पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात आता सरकारचा देखील मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. आता दुधाला अनुदान जे आहे ते 5 रुपयांचं आपल्याला पाहायला मिळणार आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करण्याची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करावे अशी मागणी जी आहे ती पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांचे कर्ज जर माफ केले तर शेतकऱ्यांना चांगला दिलासा देखील मिळेल. सध्या जर पाहायला गेलं तर मागील काही महिन्यांपासून सद्यस्थितीला शेतकऱ्यांना अनेक संकटाचा सामना देखील करावा लागलेला आहे. त्यामुळे शासनाने शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी असं देखील काहींचे म्हणणे आपल्याला पाहायला मिळत आहे. याकडे आता सरकार लक्ष देईल का नाही हा प्रश्न देखील उपस्थित.
3.25 लाख शेतकऱ्यांना पीक विम्याचे 138 कोटी आता मिळणार आहेत. ही एक दिलासादायक बातमी आहे. पीक विम्याबाबत सर्वात मोठी बातमी आहे. आता कोणता जिल्हा आहे सविस्तर अपडेट देखील पाहणार आहोत. सध्या जर पाहायला गेलं तर गेल्या वर्षी देखील शेतकऱ्यांना जे आहे ती खरीप पीक विमा जास्त प्रमाणात मिळालेला नव्हता. तर आता जर पाहायला गेलं तर 3.25 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात आता लवकरच पैसे येणार आहेत. त्यांच्या खात्यात तर चांगलीच रक्कम जमा होणार आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये दिलासाच मिळेल असंच म्हणावं लागेल, कारण की ऐन खरीप पेरणीच्या तोंडावर हा निर्णय सर्वात मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला गेल्या वर्षी पर्जन्यमान कमी झाले होते, त्यामुळे खरीप हंगामाला फटका देखील बसलेला होता. यासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत आता शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील शेतकरी पात्र असल्याचं दिसून येत आहे. हवामान अंदाजासंदर्भात मोठी बातमी. कोकणात मुसळधारेचा इशारा, उर्वरित राज्यात विजांसह जोरदार पावसाची शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर आता पावसाचा अंदाज देखील वर्तवण्यात आलेला आहे. तुमच्या जिल्ह्यात पाऊस झालेला आहे का नाही ते देखील कमेंट करून कळवू शकता व कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही व्हिडिओ पाहत आहात ते देखील कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या जिल्ह्याचा देखील अंदाज पुढील व्हिडिओ देण्यात येईल. सध्या जर पाहायला गेलं तर कोकणामध्ये मुसळधार पावसाचा इशारा आपल्याला पाहायला मिळत आहे. उर्वरित राज्यामध्ये विजांसह पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. महाराष्ट्रात शेतकरी कर्जमाफी होणार काय? शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न. सरकार एखाद्या वेळेस लवकरच निर्णय घेऊ शकतं. आता जर पाहायला गेलं तर कर्जमाफीच्या हालचालींना आता वेग देखील आलेला आहे. आता कर्जमाफी केव्हा होणार याकडे देखील शेतकऱ्यांचे लक्ष लागल्याचं आपल्याला दिसून येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर महाराष्ट्र शेतकरी कर्जमाफी आता केव्हा होणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. आता सरकार याकडे लक्ष देईल असं देखील आपल्याला वाटत आहे, कारण की आता सध्या स्थितीला निवडणुका देखील जवळ आलेल्या आहेत. त्यातली त्यात सरकार जे आहे ते शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी कर्जमाफीचा देखील निर्णय घेऊ शकतं. आता याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष देखील लागलेले आहे. 13 जिल्ह्यातील खरीप पीक विमा वाटप सुरू. 1700 कोटी रुपयांचा पीक विमा वाटप होणार. महाराष्ट्रातील 35 लाख शेतकऱ्यांसाठी यंदाची दिवाळी खरोखरच गोड देखील ठरणार आहे. विमा कंपन्यांनी पहिल्या टप्प्याद्वारे चांगली मदत देण्याचा निर्णय देखील घेतलेला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर 13 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम आता वाटप सुरू होणार आहे. 1700 कोटी रुपयांचा पीक विमा वाटप देखील होणार आहे. जिल्ह्यांची नावे देखील आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या जिल्ह्याचे नाव देखील कळवा. यामुळे शेतकरी वर्ग आनंदित देखील आहे. उडीद मूग पेरणी होते कमी. सध्या पाहायला गेलं तर यंदा चांगला बाजारभाव देखील मिळण्याची शक्यता.
जर शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या शेतात उडीद मूग पेरणी केली असेल तर तुमच्यासाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. यावर्षी चांगला दर देखील मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर उडीद मूग पेरणी सध्या स्थितीला खूप कमी प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येत आहे. याचा जर आता पाहायला गेलं तर फायदा देखील शेतकऱ्यांना नक्कीच होणार आहे. यंदा चांगला बाजारभाव मिळण्याची देखील शक्यता आहे. PM किसान ॲप लिंकवर क्लिक कराल तर खाते रिकामे करून बसाल. सध्या पाहायला गेलं तर सायबर सेलकडे तक्रारी, शेतकऱ्यांनी सावध राहण्याची गरज. आता जर तुमच्याकडे जर कोणती लिंक आली त्यावरती क्लिक करू नका. जसं तुमच्याकडून लिंकवर चुकून जरी टच झाले तरी तुमच्या खात्यावरती सर्वच पैसे जातील असं आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यावरील पैसे देखील गेलेले आहेत. PM किसान ॲप म्हणून एक ॲप आहे, त्याची लिंक कुठेही आता प्रसारित होत चाललेली आहे. त्या लिंकवर क्लिक करा तर खाते रिकामे करून बसाल अशी स्थिती पाहायला मिळणार आहे. सायबर सेलकडे देखील तक्रारी झालेल्या आहेत. शेतकऱ्यांनी सावध राहण्याची देखील गरज आहे. सध्या स्थितीला अशा अफवा देखील आपल्याला चांगल्या पाहायला मिळत आहेत. ॲप देखील पसरत आहे. लाडक्या बहिणीला भरभरून अन लाडके शेतकरी वंचित. 30 जूनपर्यंत 100% वाटपाचे शासनाने दिले होते आदेश. सध्या जर पाहायला गेलं तर आता लाडक्या बहिणीला भरभरून अन लाडके शेतकरी वंचितच का असा प्रश्न देखील उपस्थित केला जात आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणीला भरभरून मदत केली जात आहे, परंतु शेतकऱ्यांना मदत का नाही असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. आता सरकार याकडे लवकरच लक्ष देईल असं देखील वाटत आहे. कपभर चहापेक्षा स्वस्त 1.5 लाख शेतकऱ्यांनी काढला पीक विमा. सध्या जर पाहायला गेलं तर आता सध्या स्थितीला पीक विमा योजना 1 रुपयातच आपल्याला पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी लूट देखील सुरू आहे. पैसे जर कोणी मागत असेल तर देऊ नका. सध्या जर पाहायला गेलं तर कपभर चहापेक्षा स्वस्त आता पीक विमा आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. नोव्हेंबर डिसेंबर 2023 मध्ये अवकाळी पावसाने बाधित झालेल्या 24,47,000 शेतकऱ्यांना 2,253 कोटी रुपयांची मदत. आता जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये नोव्हेंबर डिसेंबर 2024 या कालावधीमध्ये अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. त्याकरिता राज्य सरकारने 24,47,000 शेतकऱ्यांना 2,235 कोटी रुपयांची मदत जाहीर केलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. आता जर पाहायला गेलं तर खरीप पेरणीच्या तोंडावर देखील शेतकऱ्यांना याचा चांगलाच लाभ होईल असं देखील वाटत आहे. लवकरच मदत देखील खात्यात येणार आहे.
शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. सध्या पाहायला गेलं तर पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज, मराठवाडा विदर्भात देखील मुसळधार सरींची शक्यता. शेतकरी मित्रांनो, असे वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात देखील चांगले वातावरण राहील. सध्या जर पाहायला गेलं तर बीड, सोलापूर, सांगली व वर्धा जिल्ह्यातून शेतकऱ्यांच्या कमेंट आलेल्या होत्या, पाऊस येईल का नाही, तर त्या जिल्ह्यात देखील मध्यम ते तुरळक भागात मुसळधार पावसाची शक्यता आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे देखील लक्षात ठेवावे. तुमच्या जिल्ह्यात पाऊस पडला असेल तर कमेंट नक्की करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.